राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर दुबार मतदार, मतदार यादीतील घोळ, बोगस मतदानावरून पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी प्रश्नांचा भडीमार केला. मात्र या सर्व पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची उत्तरं देताना भंबेरी उडाली. त्यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये मधून काढता पाय घेतला.
आज या पत्रकार परिषदेला माननीय राज्य निवडणूक आयुक्त किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करणार?
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
ज्या ठिकाणी जागा नाहीये त्या ठिकाणी मतदार, ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत. मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल त्या.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधि प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
तर Raj Thackeray ंनी सुद्धा निवडणूक आयुक्तांचा हाच व्हिडिओ पोस्ट करून नाराजी व्यक्त केलेली होती.
Zee चोवीस तास.